महावितरणद्वारे संपूर्ण महाराष्ट्रासह अहिल्यानगर शहरात स्मार्ट विद्युत मीटर आहे आर्थिक शोषण काम सरकार आणि महावितरण यांच्या माध्यमातून देशातील काही भांडवलदारी कंपन्या करत आहेत भांडवलदारील्यानगर शहरामध्ये विद्युत स्मार्ट मीटर बसवण्यात काँग्रेस पक्षाचा तीव्र विरोध असल्याचं लेखी निवेदन शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली महावितरणचे अध्यक्ष अभियंता यांना देण्यात आले या मीटरची बसवून रिपीट हे मीटर बसवून सर्वसामान्य नागरिक व्यापारी लघु उद्योजकांची पिळवणूक करू नका असा इशारा यावेळी बोलताना काळे यांनी दिलाय महावितरणच्या वतीने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध भारतामध्ये त्या ठिकाणी भांडवलदार असणारे अदानी कंपनी आणि अन्य काही कंपन्या ज्या आहेत बी जे पी धारजिन्या त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची लूट करण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी आहे आम्ही आत्ता या ठिकाणी काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून महावितरणचे अहिल्यानगरचे अधीक्षक अभियंता पवारसाहेब यांची समक्ष भेट घेऊन त्या ठिकाणी निवेदन दिलं त्या ठिकाणी चर्चा केली मला या ठिकाणी सांगताना खेद वाटतोय की अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा स्मार्ट विद्युत मीटरच्या नावाखाली त्या ठिकाणी मोठी लूट करण्याचं काम महावितरणच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे या स्मार्ट मीटरच्या बसवण्याला त्या ठिकाणी आमचा तीव्र स्वरूपाचा काँग्रेस पक्षाचा विरोध त्या ठिकाणी आहे आम्ही अनेक नागरिकांशी या संदर्भात चर्चा केली त्यांचा देखील विरोध त्यांनी दर्शवलेला आहे आम्ही महावितरणला स्पष्ट इशारा दिला आहे की आपण अशा पद्धतीनं स्मार्ट मीटरच्या माध्यमातून लूट करण्याचं जे षडयंत्र सरकारचं सुरू आहे ते त्या ठिकाणी थांबावं अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाची भूमिका आंदोलनाची घ्यावी लागेल या बाबतीमध्ये काही आकडेवारी मला आपल्याला सांगितले पाहिजे की महावितरणच्या या स्मार्ट मीटर योजनेच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरासह महाराष्ट्रामध्ये तब्बल दोन कोटी शे चोवीस लाख एकसष्ट हजार तीनशे शेहेचाळीस हजार मीटर त्या ठिकाणी बसवले जाणार आहेत आणि यासाठी अदानीची कंपनी आणि अन्य काही कंपन्यांना त्या ठिकाणी जवळपास सव्वीस हजार नऊशे एकोणचाळीस कोटी रुपयांचं टेंडर त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे निवडणूक सुरू होण्यापूर्वी आणि निकाल लागण्यापूर्वी त्या ठिकाणी आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांनी स्वतः विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी काँग्रेसचा विरोध केल्यानंतर सांगितलं होतं की आम्ही हे मीटर जे आहे ते सामान्य ग्राहकांच्या ठिकाणी बसवणार नाही पण प्रत्यक्षामध्ये दिलेल्या शब्दावरून त्यांनी त्या ठिकाणी टर्न घेतलेला आहे आणि आता अहिल्यानगर शहरामध्ये त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या घरामध्ये मीटर बसवायचं काम सुरू आहे त्याचबरोबर व्यापारी व्यावसायिक त्याचबरोबर लघु उद्योजक यांच्यासुद्धा व्यावसायिक आस्थापनाच्या ठिकाणी हे मीटर बसवलं जातं आहे या मीटरला त्या ठिकाणी जशी मोबाईलला चिप असते तशी चिपची तरतूद त्या ठिकाणी केली गेलेली आहे आणि ह्या चिपच्या माध्यमातून आधी हे सांगतायत की आता हे पोस्टपेड आहे आम्ही ॲक्युरेसीसाठी करतो आहे परंतु ज्या पद्धतीनं अंबानीच्या जिओ कंपनीनं सुरुवातीला मोफत कार्ड त्या ठिकाणी वाटले असं सांगितलं की हा मोफत डेटा अनलिमिटेड आहे तुम्ही पाहिजे तेवढा वापरा पण प्रत्यक्षात नंतर त्या ठिकाणी आता तुम्ही सगळे बघताय की साडेतीनशे रुपये साडेचारशे रुपये चारशे रुपये त्या ठिकाणी एक जी बी डाटासाठी ते लोक घेत आहेत अशाच पद्धतीनं महावितरणचं त्या ठिकाणी सारख्या लोकांना पोचण्यासाठी षडयंत्र सुरू आहे उद्या हे स्मार्ट विद्युत मित्र जे आहेत ते सुद्धा प्रीपेड स्वरूपामध्ये करण्याचा यांचा डाव आहे उद्या जर सर्वसामान्य माणूस त्याचा हातावरती पोट आहे की जो सकाळी कामाला निघतो कामावतून संध्याकाळी दोन घास खातो त्याचं जर त्यातलं रिचार्ज संपलं तर त्याचं कुठल्याही क्षणी रात्री अपरात्री मीटर बंद पडू शकतं अशा पद्धतीची चुकीची योजना आणि त्या ठिकाणी या राज्यातल्या जनतेचं त्या ठिकाणी शोषण करण्याचं काम भांडवलदारांसाठी हे सरकार करत आहे आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो आहे या योजनेला आमचा तीव्र स्वरूपाचा विरोध त्या ठिकाणी आहे जर महावितरण ही योजना मागे नाही घेतली तर आम्ही लोकलमध्ये जाऊन या संदर्भातलं मोठं जनआंदोलन उभं करण्याचं काम त्या ठिकाणी जिनेतार्थ केल्याशिवाय राहणार नाही